नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नैनाने कलासाठी जो कलर बनवलेला असतो त्यामध्ये मिरची पावडर मिक्स केलेली असते आणि तिच्या तोंडावरती फेकण्याचा तिचा प्लॅन असतो. परंतु अद्वैत आणि कला या दोघांच्या धक्क्याने नैना खाली तोंडावरती पडते आणि जो काही तिच्या ताटातील कलर आहे तो पूर्णपणे तिच्या अंगावरती सांडतो. तिने मिरची पावडर मिक्स करून कलर तयार केलेला असतो, तो सर्व तिच्या तोंडावरती सांडलेला असतो व हा सर्व प्रकार रोहिणी पाहत असते. ती डोक्याला हात लावून घेते. तेव्हा नैना पूर्णपणे घाबरलेली असते. चेहऱ्याची आग व्हायला सुरू होते. नैना जोरजोरात आता ओरडते, आई ग, आई ग. तेव्हा अद्वैत आणि कलाचं लक्ष नैनाकडे जातं, कारण नैना जोरात ओरडलेली असते. त्यामुळे सर्वजण नैनाकडे पाहत राहतात. नैनाला नेमकं काय झालं आहे हे कोणाला समजत नसतं. नैना तिला अगदी आग होत असते, ती ओरडत असते. सर्वजण धावत तिच्या जवळ येतात. संगीताही येते आणि म्हणते, अगं नैना काय झालं, डोळ्याची आग होते. तेव्हा संगीता म्हणते, अगं हा तर रंग आहे. तेव्हा रजनी म्हणते, अगं अशी कशी आग होते, फक्त गुलालच आहे ना, दुसरा कोणी काही रंग आणला होता का, असं रजनी सर्वांना विचारते. परंतु नैना म्हणते की हा वेगळाच काहीतरी रंग आहे, इतकी डोळ्याची आग होते ना, अशी खरंच काय घाणेरडा रंग आहे. तेव्हा कला लगेच तिच्या हातातील रंगाचे ताट घेते आणि तो रंग आपण वापरायलाच नको असं म्हणून तो साईडला ठेवून देते. नैनाच्या चेहऱ्याची पूर्णपणे आग होत असते. आबा हे सर्व पाहत असतात. आबा म्हणतात की हिला पाण्याच्या टाकीजवळ घेऊन जावा. रोहिणी आणि राहुल देखील तिथे येतात. नैनाला हाताला धरतात आणि चेहऱ्याचा रंग धुण्यासाठी मदत करतात. नैनाच्या आग आग तर ऑलरेडीच होत असते. रोहिणी पाण्याजवळ घेऊन येतात. रोहिणी हातात राहुल हातावरती पाणी टाकत असतो. नैना आपला चेहराही धुत असते. रोहिणीलाही सर्व माहिती असतं. तेव्हा ती रागानेच नैनाकडे पाहते आणि म्हणते, नैनाची खूप आग ऑलरेडी होत असते. राहुल विचारत, नक्की तुला काय झालं आहे? रोहिणी रागाने म्हणते की राहुल, अरे हिचे स्वतःचेच उद्योग आहेत हे. अरे त्या रंगामध्ये तिने मिरची पावडर मिक्स केली होती. नैना रागाने म्हणते की मॉमीला, अहो त्या कलाला मला चांगलाच धडा शिकवायचा आहे, हेच म्हणून मी हे सर्व केले होते, परंतु मी तिला काय आता सोडणार नाही असं नैना रागात म्हणते. रोहिणी म्हणते, हे बघ नैना, मी तुला सांगितलं होतं असे फालतू प्लॅन करत जाऊ नकोस, शेवटी तूच माती खाल्लीस ना, मग कशाला तुमचं डोकं तुम्ही वापरत असतात. राहुल म्हणतो की मम्मा अगं मी काय केले, तू माझ्यावर का ओरडतेस? आणि नैना हातामध्ये तो जग घेऊन देते. तू स्वतःच्याच हाताने धुवून घे असं राहुल म्हणतो. आणि रोहिणीच्या बोलण्याचा खूप राग आलेला असतो. राहुल आणि रोहिणी निघून गेलेले असतात. नैनाला आणखीनच राग येतो. ती रागाच्या भरात म्हणत असते की मी आता कलाला खूपच चांगला धडा शिकवणार आहे.